देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेग करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या हरिपाठाच्या या अभंगात तुम्हा आम्हा सर्वसामान्य जीवास हाच संदेश देतात की बाबांनो, तुम्ही देवाच्या दारात उभे राहा, त्याचे नामस्मरण करीत प्रत्येक क्षण भरून घ्या. तसे केले तर सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता ह्या चारही मुक्तींचे तुम्ही लाभार्थी व्हाल. तुम्ही मुखाने हरी हरी असं नामस्मरण करीत गेलात की तुमच्या पुण्याची इतकी वाढ होत जाईल की त्याची गणनाच करता येणार नाही. संसार प्रपंचात राहूनही ईश्वराची उपासना भक्ती करण्याचे हरिनामस्मरण हे सुलभ साधन आहे. ते करीत असताना उगाच अन्य बाह्य गोष्टी न बोलता तुम्ही वेदशास्त्रे ह्यांच्या गोष्टी करा. हे केले तर तो द्वारकेचा राणा भगवान श्रीकृष्ण त्या पांडवांच्या घरी जसा राहत होता तसा तो तुमच्याही घरात नांदेल. बरं, हे केवळ मीच सांगतो असे नाही, तर व्यासांनीही त्याच खुणा सांगितल्या आहेत.